मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. Navi Mumbai सिडको एक्झिबिशन या ठिकाणी हे मराठा आंदोलक हे थांबलेले आहेत. यांच्या हातामध्ये तुम्ही पाहू शकता चपाती, कालवण हे देखील आहे. यांनी स्वतःचं जेवण या ठिकाणी स्वतः बनवलेलं आहे. स्वतः ही सामग्री त्यांनी परभणी या ठिकाणून आलेले आहेत आणि सामग्री आपल्या सोबत ठेवलेली आहे. काही आंदोलक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी जेवण बनवण्यासाठी स्वतः सामुग्री आणलेली आहे, जेवण बनवलेलं इथे, काय सांगाल?
स्वतः सामग्री आणले, कोणी दिलेलं नाही, काही नाही, स्वतः घरून आणलेले पत्र. सो खर्चानं आलो सगळे, सो खर्चानं आणून केले. आमच्या लेकरा करता, भविष्या करता काहीतरी व्हावं. आम्ही ते गेलो शेतीमध्ये काम करू करू आमची जिंदगी गेली. शेतकरी संघटनेमध्ये 25 वर्ष जिल्हाध्यक्ष होतो, 10 वर्ष तालुकाध्यक्ष होतो, तरी आमची जिंदगी काही सुधारली नाही. हा कापसाला भाव नाही, हमी भाव नाही, कोणत्या प्रकारचा भाव नाही. काय याच्याकरता शेतकरी एवढा दुखायला आलाय. अतिवृष्टी कवाय आली, कर्जमाफी देतो घोषणा करा सरकार, शेतकऱ्याचा कुठला प्रश्न हे करून घेईना, आश्वासन द्यायचं नुसते रिकामी आश्वासन. देवेंद्र फडणवीस एवढा मूर्ख माणूस कोणीच नाही.
किती लोक ह्या ठिकाणी तुम्ही आलेले आहात?
आम्ही परभणी जिल्ह्यातून कमीत कमी 5000 माणसं असतात.
मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आला आहात?
पाठिंबा देण्याकरता सो खर्चानं आलो, कोणाचा हे नाही, काही नाही.
काय काय सामग्री तुम्ही स्वतः सोबत बाळगली आहे?
पूर्ण सगळं तांदूळ फंदूळ सगळं पूर्ण एक महिन्याचं सामान सगळं सगळं आणून ठेवलेलं आहे. गॅस सिलेंडर फिलेंडर सगळं सगळं एक महिना आम्ही ते राहू शकतो.
महिनाभराचं सामान घेऊन आलेला आहात?
एक महिना सामान आणून ठेवलेलं आहे.
आरक्षण घेऊनच जाणार का?
आरक्षण घेतल्याशिवाय इथून उठणार नाहीत आम्ही.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, एक महिन्याची सामग्री आम्ही आमच्यासोबत बाळगलेली आहे असं आंदोलकांनी सांगितलेलं आहे.
तोपर्यंत 2 महिने नाही उद्या.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उज्ज्वल यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.